राज्य मागास आयोगाच्या धर्तीवर राज्यात अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी स्वतंत्र पदनिर्मिती, कार्यालयासाठी जागा आणि अन्य प्रशासकीय खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. हा आयोग आदिवासी विकास विभागाच्या अखत्यारीत स्वतंत्रपणे कार्यरत राहील. राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज सह्याद्री अतिथीगृह इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह कॅबिनेट मंत्री उपस्थित होते. राज्य मागास आयोगाच्या धर्तीवर राज्यात अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी स्वतंत्र पदनिर्मिती, कार्यालयासाठी जागा तसंच अन्य प्रशासकीय खर्चाला मान्यता देण्यात आली असून हा आयोग आदिवासी विकास विभागाच्या अखत्यारीत स्वतंत्रपणे कार्यरत असेल. दरम्यान कुर्ल्यातील मदर डेअरीची सुमारे 8.05 हेक्टर इतकी जागा धारावी प्रकल्पात देण्याच्या निर्णयावर मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं. तर राज्य कामगार विमा महामंडळाचं 200 बेडचं रुग्णालय उभारण्यासाठी पुणे, अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बारामती, सातारा, पनवेल या ठिकाणी जागा देण्यात येईल. तसंच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला पथकराच्या सवलतीसाठी भरपाई दिली जाणार आहे. मुंबईतील प्रवेशद्वाराच्या 5 पथकर नाक्यांवर सवलत दिल्यामुळं महामंडळाला ही भरपाई दिली जाणार आहे.